निसर्गावरली कविता आहे, कारण निसर्ग हे फार महत्त्वाचं आहे, जीवनाशी फार निगडीत आहे. म्हणून प्रत्येकानं झाडं लावले पाहिजे. झाडं लावले तर आपण जगू आणि झाडं नष्ट झाले तर आपणही नष्ट होऊ. म्हणून लोकाला संदेश देण्यासाठी मी वृक्षराज नावाची कविता लिहिलेली आहे. किती सुंदर हे गावं झाडावेलीत झाकलं, किती सुंदर हे गावं झाडावेलीत झाकलं, असे जेथे वृक्षराज तेने आरोग्य राखलं. नको घालूस रे घाव वृक्षराजाच्या बुडास, नको घालूस रे घाव वृक्षराजाच्या बुडास, नको नको हा अन्याय, नको जीवनाचा नाश, नको नको हा अन्याय, नको जीवनाचा नाश. करू वृक्षाचं रोपण, लावू माळरानी रोप, करू वृक्षाचं रोपण, लावू माळरानी रोप, घेऊ आनंद जीवनी, करू रोगराई साफ, घेऊ आनंद जीवनी, करू रोगराई साफ. झाड आपुलेच मित्र, झाड सखे व सोयरे, झाड आपुलेच मित्र, झाड सखे व सोयरे, एक घर एक झाड कानी घुमवारे नारे, एक घर एक झाड कानी घुमवारे नारे. झाड लावता शिवारी गोड निर्झराचं गाणं, झाड लावता शिवारी गोड निर्झराचं गाणं, ऐक ऐक रे मानवा हेच आपुलं जीवन, ऐक ऐक रे मानवा हेच आपुलं जीवन, हेच आपुलं जीवन.